नमस्कार पब्लिक. आजारी असल्यामुळं बरेच दिवस काय आपले व्हिडिओ चॅनलवरती आले नाहीत, त्याच्याबद्दल सर्वांची माफी मागतो. परंतु आज मात्र आरा रा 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 लय भयंकर थरकाप उडवणारी एक स्टोरी, एक भूताटकीची स्टोरी, एक horror story घेऊन आज तुमच्या भेटीला आलोय. मंडळी, तुमचा सुद्धा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त न घाबरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुमच्यासोबतच आहे. तर चला मंडळी, एका पत्रकारासोबत घडलेली ही स्टोरी की तो पत्रकार पुण्याच्या आसपासच्या एका गावामध्ये राहत होता. परंतु त्याला त्याची जी कला आहे, त्याच्यामध्ये जे कौशल्य होतं पत्रकारितेचं, तो बातम्या तयार करायचा आणि आपल्या पब्लिकला, आपल्या लोकांना कशा त्या बातम्या आवडल्या पाहिजेत याच्याकडे तो जास्त भर द्यायचा. असं काहीतरी इंटरेस्टेड काहीतरी विषय तो शोधून काढायचा आणि तो बातम्या देत असायचा. त्याला सतत असं वाटायचं की अशी काहीतरी मला बातमी मिळावी की माझं सगळं पब्लिक बघणारी लोकं सगळी शॉक झाली पाहिजेत, आणि अशा तो बातम्या शोधत असायचा. कुठे आंदोलनं असतील, कुठे मोर्चे असतील, कुठे सभा असतील, अशा ठिकाणी ते जायचे, त्या ठिकाणी ते बातम्या बनवायचे. हे ते काम तो पत्रकार करायचा. मंडळी, एकदा असंच बसमध्ये एका व्यक्तीसोबत त्याची ओळख झाली आणि त्या व्यक्तीनं त्याला एक शॉक करून टाकणारी गोष्ट सांगितली. त्या माणसानं सांगितलं की आमच्या गावामध्ये एक साधारणतः शंभर दीडशे वर्षे एक जुना वाडा आहे आणि त्या वाड्यामध्ये रात्रीच्या वेळेस अजिबात तिथून जवळून कोणीसुद्धा जात नाही, कारण त्या वाड्यामध्ये अर्ध्या रात्री काहीतरी हालचाली जाणवतात. कोणीतरी त्याच्या त्या वाड्यामध्ये कुणाचं तरी अस्तित्व आहे काय असं जाणवतं. मंडळी, ही सगळी स्टोरी, ही सगळी माहिती त्या पत्रकारानं ऐकून घेतली आणि त्यानं मनाशी ठरवलं की नेमका काय प्रसंग आहे, नेमका विषय काय त्या वाड्याचा, आपण त्या ठिकाणी जायचं, सगळी शूटिंग वगैरे काढायची आणि बातमी तयार करायची, असं त्या पत्रकारानं ठरवलं. मंडळी, ठरल्याप्रमाणे त्यानं त्या गावचा पत्ता वगैरे घेतला आणि दुसऱ्या दिवशी भर दुपारी बसमधून तो त्या ठिकाणी त्या गावामध्ये उतरला. गावामध्ये गेला, त्या वाड्याबद्दल विचारलं, <clears throat> परंतु कोणालाही सांगितलं नाही की मी पत्रकार आहे किंवा मी या गावामध्ये बातमी वगैरे तयार करण्यासाठी आलोय असं कोणालाही सांगितलं नाही. गावामध्ये गेला, गावामध्ये वयस्क काही माणसं झाडाखाली बसलेली होती. त्यांच्याकडून माहिती काढून घेतली की फार जुना इथं कोणता तरी वाडा आहे म्हणतात. तेव्हा त्या लोकांनी सांगायला सुरुवात केली की अहो साहेब, हा आहे आमच्या गावामध्ये, तो समोर दिसतोय बाजूला दूरवरती तो वाडा, आणि त्या वाड्यामध्ये रात्रीचा काहीतरी वावर असतो. रात्रीचं तिथं काही भूताटकीची ही जागा आहे, फार भयंकर जागा आहे त्या वाड्यातली.
मंडळी, सगळी काही त्या वाड्याबद्दलची माहिती त्या पत्रकारानं ऐकून घेतली. दिवसभर त्याच ठिकाणी गावामध्ये मुक्काम केला. संध्याकाळी जेवण वगैरे केलं आणि आत्ता मात्र रात्रीच्या अकरा वाजलेल्या होत्या. आणि रात्रीच्या अकरा वाजता गावातली लोक वगैरे झोपी गेली, इकडे तिकडे निघून गेले. गावामध्ये बसणारी त्या चव्हाट्यावरची संध्याकाळची पारावरती बसणारी माणसं इकडे तिकडे निघून गेली. आणि संध्याकाळी मात्र या पत्रकाराने आपला जो कॅमेरा आहे तो कॅमेरा गळ्यामध्ये अडकवला. आपल्यासोबत एक टॉर्च बॅटरी घेतली आणि त्याची जी काळी बॅग असते, काळी शॅक अशी काकेमध्ये अडकवली आणि त्या ठिकाणी बातमी बातवायला आता अर्ध्या रात्री त्या वाड्याच्या दिशेने हा पत्रकार जाऊ लागला. मंडळी, त्या वाड्याच्या दरवाजाच्या जवळ हा जसा गेला <coughs> तसं याने याची टॉर्च, याची बॅटरी चालू केली. वाड्याचा दरवाजा हा उघडाच होता, अर्धवट उघडा तो वाड्याचा दरवाजा. तो हळूच आतमध्ये गेला. बॅटरीने इकडे तिकडे बघायला सुरुवात केली. मंडळी, त्या भुताटकीवरती वगैरे त्या पत्रकाराचा जास्त काही विश्वास नव्हता, तरी पण त्याला भीती वाटत होती, कारण सोबतीला कोणीच नव्हतं. एकटाच तो त्या ठिकाणी आलेला होता. त्यानं कॅमेरा वगैरे चालू केलेला होता आणि आता बॅटरीने इकडचे तिकडचे भाग तो दाखवायला बघत होता. मंडळी, तेवढ्यातच तो थोडासा पुढे सरसावला. तेवढ्यात त्याला पाठीमागून दरवाजाचा काय असा आवाज आला, कारण तो दरवाजा आपोआप बंद झाला. <coughs> बघा मंडळी, ज्या मुख्य दरवाजामधून त्या वाड्याच्या तो आतमध्ये शिरला होता तो दरवाजाच आपोआप बंद झाला. त्यानं थोडंसं वळून बघितलं, बघतोय तर काय दरवाजा बंद झाला. पण शेवटी त्याच्या डोक्यामध्ये एक विचार आला की असेल, अरे वारं सुरू आहे, वाऱ्यामुळे तो दरवाजा लागला असेल. म्हणून तो शांत झाला आणि अजून त्या वाड्यामध्ये इकडे तिकडे कोपऱ्यामध्ये काय आहे का तो बघत होता. तेवढ्यात त्याला कोपऱ्यामध्ये दिसलं एक जुनं लाकडाचं कपाट. कपाटाचा दरवाजा वगैरे तुटलेला होता, एक एका बाजूला झालेला होता, दोऱ्याने वगैरे गुंडाळलेलं होतं त्या दरवाजाला. तो थोडासा जवळ गेला. त्यानं परत बॅटरी दाबून बघितली. <coughs> जुने सामान, कप बशा वगैरे काहीतरी त्याला सापडत दिसत होतं. परंतु त्याचं लक्ष गेलं त्या कपाटामध्ये एका कप्प्यामध्ये असणाऱ्या एका पुस्तकावरती. त्यानं उघडून बघितलं, वरून तर पुस्तकासारखंच ते दिसत होतं, परंतु ती होती एक छोटीशी डायरी. होय मंडळी, ती एक डायरी होती. त्याने बॅटरीच्या उजेडानं बघितलं आणि पान पलटलं. पान पलटून बघितलं तर त्याच्यावरती असं लिहिलेलं होतं की या वाड्यामध्ये या वाड्यामध्ये मी सोनं लपवून ठेवलेलं आहे आणि माझा या ठिकाणी या वाड्यामध्ये खून झालेला आहे.
पण मला तुला भेटायचं असेल तर आता तू पुढचं पान वाच. मंडळी, <coughs> त्यानं पुढचं पान पलटलं. त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की अरे होय, तो मला दिसतोय, तो आता आहे या वाड्यामध्ये, तो मला दिसतोय, पुढचं पान वाच. पुढचं पान वाच म्हटल्यानंतर त्यानं पुढचं पान पलटलं. त्याच्यावरती पुढं आणखीन लिहिलेलं होतं की आता तू माझ्या ताब्यामध्ये आहे, आता मी तुझ्या जवळजवळ येतोय, <coughs> पुढचं पान वाच, पुढचं पान वाच. असा जो आवाज आहे हाही त्याला पाठीमागून घुमल्याचा ऐकू येत होता. परंतु त्या पानावरतीही लिहिलेलं असायचं की आता मी तुझ्या पाठीमागे आहे, पुढचं पान वाच, असं त्याच्यावरती लिहिलेलं असायचं. परंतु एक भयंकर गोष्ट अशी घडत होती की तो जसं काही वाचत होता तसंच सगळं घडत होतं की आता तू माझ्या ताब्यामध्ये आहेस, मी तुझ्या जवळजवळ येतोय. तसं त्याला पाठीमागून काहीतरी सावली, एक आकृती त्याच्याकडे आल्याची जाणवत होती, त्याला भास होत होता. अचानक त्याला थंडगार असा वारा लागला आणि कोणीतरी आपल्यावरती झडप घातली काय असं त्याला वाटलं. मंडळी, त्यानं डायरी, त्या पत्रकारानं डायरी त्याच ठिकाणी टाकली <coughs> आणि तिथून तो पळत सुटला. तो <coughs> मुख्य जो दरवाजा होता त्या जुन्या राजवाड्याचा, तो दरवाजा त्यानं बाजूला सरला आणि बाहेर पळू लागला. परंतु वाटत होतं त्याला की आपल्या मागं काहीतरी लागलेलं आहे, काहीतरी इथं भूताटकीचा फार मोठा विषय आहे. परंतु घाबरून त्याच ठिकाणी त्याचा कशामध्ये तरी पाय अडकला. एक वेल होतं <coughs> आणि त्या वेलीच्या त्या लाकडामध्ये त्याचा पाय अडकला आणि तो त्या ठिकाणी पडला. खरं तर त्याला वाटलं की मला धरलंय कोणीतरी, त्याच्यामुळे तो फार इतका घाबरला की त्याच ठिकाणी तो बेशुद्ध पडला. <coughs> तो जसजसा शुद्धीवरती यायचा तसं त्याला वाटायचं की आपण इथून उठून रात्रीचं जावं. परंतु त्याच्या मनाला वाटायचं की आपली जर हालचाल जाणवली आणि ते काय भूतकेत काय त्या वाड्यामध्ये आहे त्याला जर समजलं तर ते परत मला येऊन धरेल. तर त्या पत्रकाराला त्या ठिकाणी त्या रात्रीचं फार भयंकर असा अनुभव आला. अगदी भीतीनं त्याची शुद्ध हरपून जात होती. कारण आजूबाजूने रात्रीचं त्या गावामधून किंचाळणारी रडणारी जी कुत्री आहेत तर त्या कुत्र्यांचा रडण्याचा किंचाळण्याचा हळूसा कानोसा या वाड्यामधूनच यायचा. कारण एखादी फार मोठी वास्तू असेल, मोठा हॉल असेल तर आजूबाजूचे जे आवाज आहेत <clears throat> तर त्याच्यामधून रिफ्लेक्ट झाल्याचे आपल्याला ऐकू येतात आणि याच्यामुळे त्याची भीती वाढत होती. अतिशय होरर अशा प्रकारचं ते सगळं काही रात्रीचं वातावरण वाटत होतं. कारण मंडळी, हा जो पत्रकार आहे हा तितकाच घाबरलेला होता आणि अधूनमधून त्याच्या कानावर ते आवाज यायचा, पुढचं पान वाच. होय मंडळी, पुढचं पान वाच असा आवाज त्याच्या अंगावरती यायचा आणि त्याचा थरकाप ओढायचा आणि तो त्याच ठिकाणी परत बेशुद्ध व्हायचा. मंडळी, आता दिवस उजाडला होता आणि दिवस उजाडता हा आता चांगला शुद्धीवरती आलेला होता. कारण त्याला आधारही पोचला होता की आजूबाजूने कुठून तरी एखादा दुसरा माणूस आता ये जा करू लागलेला होता. काही लोकांनी बघितलं आणि या पत्रकाराच्या जवळ आले आणि विचारलं की साहेब, तुम्ही कुठून आलात, कसं काय काय सगळी माहिती विचारायला सुरुवात केली. <clears throat> परंतु बोलण्यासाठी त्यांच्या कंठामधून सुद्धा शब्द फुटत नव्हते, इतकं ते पत्रकार साहेब घाबरलेले होते. परंतु काही माणसं त्या ठिकाणी आली आणि ती म्हणाले की अरे, हा तर माणूस काल दुपारी इथं इथं आम्हाला भेटला होता, पण तो हा कोण आहे? तर त्याच्या गळ्यामध्ये वगैरे कॅमेरा वगैरे होता. त्यांच्या लक्षामध्ये आलं की हा कोणीतरी पत्रकार आहे. नंतर पाणी आणण्यात आलं, त्यांना पाणी दे- देण्यात आलं. एक दोन घोट पाणी प्यायल्यानंतर <clears throat> ते सगळे शुद्धीवरती आला तो पत्रकार आणि सगळी स्टोरी, सगळी हकीकत त्या गावातल्या लोकांना सांगितली. गावातले लोक म्हणाले, अरे तुम्हाला काय वेड लागलंय का काय? एक तर आमच्या गावातलं सुद्धा माणूस अजिबात दिवसात जास्त या वाड्याच्या बाहेरून कोणी फिरकत नाही आणि तुम्ही थेट त्या वाड्यामध्ये रात्री अर्ध्या रात्री गेलात, फार ते भुताटकीची जागा आहे असं त्याला परत त्या लोकांनी सांगण्यात आलं. आणि आता मात्र हा जो पत्रकार आहे, अजून याचं अंग जे थरथर थरथर कापत होतं, त्याला काही लोकांनी सांगितलं की तुम्ही या गावामधून निघून जावा पटकन, काय जास्त थांबू नका. <clears throat> तापाने त्याचं अंग फणफणत होतं. तो त्याच ठिकाणी त्या गावामध्ये असणाऱ्या सरकारी दवाखान्यामध्ये गेला, केस पेपर काढला, काहीतरी थंडी थंडीवरचे वगैरे काही गोळ्या घेतल्या त्यानं आणि तिथून बसणं तो थेट पुण्यामध्ये आला. <clears throat> पुण्यामध्ये आल्यानंतर मात्र हे त्याची जी रूम होती राहायची त्या रूमवरती गेला. त्याच्या मनामधून भीती मात्र काय निघलेली नव्हती. संध्याकाळ आता होत आलेली होती आणि झोपण्यासाठी यांना अंथरूण वगैरे टाकलं <clears throat> आणि तसा तो झोपला. हाच विचार करत होता की त्या वाड्यामधला नेमका काही घडला असेल, मला धरायचा कशानं नेमका प्रयत्न केला असेल, तो दरवाजा आपोआप कस काय लागला असेल <clears throat> आणि पुढचं पान वाच असं म्हणून त्या परत डायरीवरती कुणी नेमकं कशी ती डायरी लिहिलेली असेल, सगळा काही प्रकार तो आठवत होता. आणि परत मात्र याला भीतीदायक असा आवाज त्याच्याच खोलीमधून इथं पुण्यामध्येही आला की पुढचं पान वाच. <coughs> भुताटकीचा सारखा असा एक भयंकर विचित्र असा होरर आवाज येत होता. आता हा घाबरला, संध्याकाळ होत आलेली होती <coughs> आणि आता एकट्यानं झोपायचं तरी कसं? अशा भीतीदायक परिस्थितीमध्ये त्यानं त्याच्या मित्राला फोन केला. म्हणजे तोही मित्र पत्रकारच होता, बातम्या वगैरे बनवण्यासाठी इकडे तिकडे हे करण्यासाठी तो पुण्यामध्ये आलेला होता. तो म्हणाला की आज तुला काही जरी झालं तर माझ्या रूमवरती इथं झोपायला यावं लागतंय. तो म्हणाला काय किस्सा घडला, काय नेमका विषय? तो म्हणला तू इथं आल्यानंतर सगळं काय तुला सांगतो. नंतर त्याचा मित्र त्याच्या सोबतीला त्या ठिकाणी आला आणि सगळी काय स्टोरी आहे तर त्याच्या मित्राला त्यानं सांगितली. मित्र म्हणाला की अरे कसला जरी विषय असला, कसली जरी बातमी काय जरी तुला भेटणार असलं तरी तू एवढा जीव धोक्यामध्ये टाकलास, तीही एवढी एवढीशी बातमी मिळवण्यासाठी. तो कोणतीच गोष्ट आपल्या स्वतःच्या जीवापेक्षा प्रिय नाही असं वगैरे मित्रानं सगळं काही समजावून सांगितलं. आणि मित्र आल्यानंतर त्याला थोडासा आधार पोचला, तो झोपी गेला. परंतु मंडळी, ज्या वेळेला कालच्या दिवशी ज्या वेळेला रात्री अकरा बारा वाजता तो त्या वाड्यामध्ये गेलेला होता, त्याच वेळेला आजही रात्रीचं <clears throat> हा झोपेमध्ये असतानाच हा एकाएकी दचकला. याला डबल पुन्हा एकदा आवाज येत होता की पुढचं पान वाच. मंडळी, तो त्या ठिकाणून तडफडून असा उठून उभा राहिला. मोठ्याने किंचाळला, ओरडला. तो त्याचा झोपलेला मित्रही जागा झाला भीतीनं. बघताय तर काहीच नाही. तो म्हणाला काहीच नाही. तो म्हणला अरे माझा कानोसा आवाज येत होता की पुढचं पान वाच. अरे म्हटलं तू फार म्हणला आता भीती तुला फार भिलेला आहे म्हटलं तो. तो असं कर म्हटला, आता रात्रीचं थांब आणि सकाळ परत तुझ्या गावाला निघून जा. ज्या गावचा तू आहे त्या गावाला जा आणि थोडा आराम कर, घरच्यांसोबत थोडा बोल मिसळ, म्हणजे तुझी भीती निघून जाईल. मंडळी, तो पत्रकारानंतर दिवस उजाडल्यानंतर आपल्या घरी गेला. घरी कोणालाही याच्याबद्दल जास्त काही सांगितलं नाही. <coughs> परंतु संध्याकाळच्या वेळी किंवा असं एकांतामध्ये कुठंतरी पटांगणामध्ये एकटाच असल्यानंतर याला कानावरती असा आवाज यायचा की पुढचं पान वाच. आणि भीतीने अचानक याचं अंग थरथरू लागायचं. मंडळी, पुढे याच्यावरती उपाय म्हणून काही मित्रांनी त्याला सांगितलं की दत्तांचं एक मंदिर आहे एक ठिकाणी, एक ठाण आहे, तर त्या ठिकाणी जा. त्यानं त्या ठिकाणी काही बरेच दिवस, एक महिना दोन महिना त्या ठिकाणी गेल्यानंतर या सगळ्या गोष्टीमधून तो बाहेर पडला. मंडळी हो, ही स्टोरी आता तुम्ही ऐकली असेल. काही ना ही गोष्ट काल्पनिक वाटेल, काही ना गोष्ट सत्य वाटेल, परंतु यामधून एक गोष्ट शिकायची की आपल्या जीवापेक्षा आपलं जरी काम असेल, त्या कामामध्ये आपल्याला जरी आवड असली तरी आपल्या जीवापेक्षा शेवटी कोणतीच गोष्ट एवढी हे नाही ना, इतकी महत्त्वाची कोणतीच गोष्ट नाही. अगदी तो पत्रकार आपल्या जीवावरती उदार होऊन रात्रीच्या वेळी अर्ध्या रात्री अनोख्या गावामध्ये अनोख्या असणाऱ्या त्या होरर म्हणजे भूताटकीच्या त्या मानल्या जाणाऱ्या त्या वाड्यामध्ये गेला आणि त्यानं हे धाडीच केलं. खरं तर त्याला नंतर त्याचे मित्रही खवळले की अरे हे काम तुझ्या जीवावरती बेतलं असतं. मंडळी बघा, आणि अशा प्रकारच्या नवनवीन अजून स्टोरी ऐकायची असतील तर आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.